नाव दिलेलं आहे बँक ऑफ बडोदा. त्यानंतर अकाउंट नंबर इथं दिलेला आहे. कोणत्या तारखेला पैसे तुमच्या खात्यात आलेले आहे ते पण इथं दिलेलं आहे आणि किती अमाऊंट पेड झाली ते पण इथं दिलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gadakh Patil Agro Farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवीन अपडेट आहे. तर फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा जो हप्ता आहे मित्रांनो, तो लवकरच महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तशी माहिती आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज दिलेली आहे. जागतिक महिला दिनाच्या दिवशी म्हणजे आठ मार्चच्या अगोदर ती अगोदर सर्व महिलांच्या खात्यावरती फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा तो वर्ग करून देण्यात येईल अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना शंका आहे की एक महिन्याचा हप्ता येणार आहे की दोन महिन्याचा हप्ता येणार आहे. तर मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता आपल्या राज्याच्या ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांनी अशी ट्विट करून माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. सात मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्याच्या दोन महिन्याचा सन्मान निधी तीन हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. तर यावरून लक्षात येतं मित्रांनो की फेब्रुवारी व मार्च दोन्ही महिन्याचे पैसे एकाच दिवशी तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर आजपासून म्हणजे पाच मार्च दोन हजार पंचवीसपासून ते सात मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पैसे येण्यास सुरू होणार आहे. तर हीच महत्त्वाची एक अपडेट होती मित्रांनो. बऱ्याच जणांना शंका होती की एका महिन्याचा हप्ता येणार आहे फक्त फेब्रुवारीचा की मार्चचा पण हप्ता येणार आहे. ते आज यांनी ट्विट करून कन्फर्मेशन दिलेलं आहे. स्टेटस वगैरे कुठून चेक करायचं, लाडकी बहीण योजनेचे पैसे कोणत्या खात्यात येत आहेत काय आहे, तर तुम्ही आधारच्या साईटवरती जाऊन पण तुमचं आधार सीडिंग कोणत्या बँकेला लिंक आहे ते चेक करून पण बघू शकता, किंवा तुम्ही जर फॉर्म जिथून भरला असेल त्या लॉग इनमधून पण तुम्ही चेक करू शकता. आता हे बघा, आपलं लॉग इन आहे. आता इथं जे फॉर्म भरलेत इथं त्या लाभार्थ्याचं नाव आहे, त्यानंतर इथं अर्ज नंबर आहे आणि इथं ॲप्रूव्ह आहे की नाही ते दिसतंय. <clears throat> त्याच्यानंतर इथं एक नवीन टॅब आलेला आहे. या टॅबवरती जर क्लिक केलं तुम्ही तर इथं तुम्ही बघू शकता बँकेचं नाव दिलेलं आहे बँक ऑफ बडोदा, त्यानंतर अकाउंट नंबर इथं दिलेला आहे आणि ट्रान्झॅक्शन डेट म्हणजे कोणत्या तारखेला पैसे तुमच्या खात्यात आलेले आहे ते पण इथं दिलेलं आहे आणि किती अमाऊंट पेड झाली ते पण इथं दिलेलं आहे.
असं तुम्ही बघू शकता. जिथं तुम्ही फॉर्म भरलेला आहे, ज्या लॉग इनमधून तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्याच लॉग इनमधून दिसन ते. तुम्ही जर दुसरीकडे सी एस सी सेंटरमध्ये फॉर्म भरला असेल तर त्यांच्याच लॉग इनमधून ते दिसन. तुम्ही जर घरून फॉर्म भरला असेल तुमचा मोबाईल नंबर टाकून तरच तुम्हाला इथं ते स्टेटस पाहता येईल, अन्यथा पाहता येणार नाही. तर मित्रांनो, ही छोटीशी एक अपडेट होती. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपला चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.